नमस्कार मी गजानन सुतार कर्मचारी आणि महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ते, ते अभियान कर्मचारी आणि केडर संघटनेचा मी जिल्हा सचिव आहे आपलं ते अभियान हे आंदोलन जे चाललेलं आहे हे चौऱ्याऐंशी लक्ष कुटुंबांसाठी चाललेलं आहे सेपरेट उमेद अभियानाचं विभाग असावा हे आपली शासन दरबारी मागणी आहे आणि आमचे जे गाव पातळीपर्यंत केडर जे काम करत आहे तालुका लेवल जिल्हा लेवल त्यांचा स्वतंत्र विभाग बनवा आणि या सेवा अशाच स्वयंसहायता गटातील महिलांसाठी चालू राहाव्यात हीच आमची इच्छा आम्ही ग्रामीण त्या अभियानातून सी बोलतो आणि तर आमचा असा विषय आहे की आमचं म्हणजे जे अभियान जे आहे तसं विभागणीय केली हो जावी आणि म्हणजे आमचं अभियान कायम केलं जावं आता सध्या आम्ही सगळेच कर्मचारी हे थोडक्या माधनावरती काम करत आहेत तर तर आमची अशी अपेक्षा आहे की आम्हाला आमच्या कामा म्हणजे प कामा इतकंच आम्हालाही मानधन दिलं जावं आणि बऱ्याचशा गो म्हणजे गोष्टी आम्हाला बाहेरच्या कामाच्या दिल्या जातात त्याही न क देता आमचं आमचं काम हे आम्ही फक्त गाव पातळीवरती करावं आणि जेणेकरून सगळ्या गोष्टींवरती प्रत्येक वेळेस की सी आर पीना सेडिवाड केलं जातं किंवा त्यांना सगळ्या कामांचा भर दिला जातो तर ते न करता आमची विभाग हे करावी एवढी अपेक्षा शासनाकडे अभियान या अंतर्गत मी का सी आर पी म्हणून कार्यरत आहे आमची एवढीच मागणी आहे की आमचा विभाग उमेद अभियान विभाग जे आहे तो वेगळा करावा आणि <laughs> शासकीय नियमानुसार नेमणूक करावी आणि आमची पी किंवा सर्व केडर जे आहेत त्यांची शासकीय सेवेत नेमणूक करून घ्यावी अंगणवाडी सेविका अशा वर्कर ज्या जशा आहेत त्यांचा कसं विभाग वेगळा आहे आणि शासकीय आहे अशा सेवेत आम्हाला पण सामील करून घ्यावं हो। एवढीच आमची अपेक्षा आहे कायम करा कायम करा